पत्रकाराला निर्भीडपणे लिहिता यावं व्यक्त होता यावं यासाठी या, या राज्यामध्ये पत्रकार संरक्षण कायदा मंजूर झालेला आहे मात्र या कायद्याची स्थानिक पातळीवर नीटची अंमलबजावणी होत नाही त्यामुळे सरकारकडे आपली मागणी आहे की पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत पत्रकारांच्या बाबतीमध्ये जर काही प्रसंग आला तर त्या प्रसंगात त्या कायद्या अंतर्गत गुन्हा दाखल करावा अलीकडं या कायद्याची अंमलबजावणी होत नाही मात्र दुसरीकडे पत्रकारांनी बातमी दाखवून पत्रकारांनी बातमी छापली की त्याच्यावर त्या बातमीवर आक्षेप घेऊन त्या, त्या संदर्भात कोर्टामध्ये न्याय मागता येईल संविधानिक पद्धतीनं थेट पत्रकारावर गुन्हे दाखल केले जातात आमची मागणी ही आहे आमची म्हणजे सगळ्या पत्रकारांची मागणी ही आहे की पत्रकार्या दाखवलेल्या बातमीवर किंवा पत्रकारांनी लिहिलेल्या बातमीवर किंवा प्रसिद्ध झालेल्या बातमीवर जर काही कुणाचा आक्षेप असेल आणि त्यांनी जर तक्रार दिली तर त्या तक्रारीची उपविभागीय अधिकारी डीवायस पी दर्जाच्या अधिकाऱ्याने चौकशी करावी आणि त्यानंतर त्यामध्ये कारवाई करावी अलीकडं पोलिस स्टेशनला तक्रार दिली की पत्रकार गुन्हा दाखल करून पत्रकारांवर पत्रकारांना त्यांच्या स्वतंत्राच्या हक्कापासून जे प्रयत्न चालू आहे तो प्रयत्न थांबला पाहिजे यासाठी अशा प्रकारचा सरकारने निर्णय घेतला पाहिजे काही ठिकाणी अशा प्रकारच्या घटना पण पोलीस प्रशासनाने सगळीकडेच अशा प्रकारचं होतच याच्यावर माझा काही विश्वास नाही कारण मी पोलीस आपले सगळेच राज्यभरातले सगळे पत्रकार पोलीस प्रशासनाचे जे स्वतंत्रपणे आपल्याला क्राईमचे बीट आपले लोक सांभाळतात काही ठिकाणी अशा प्रकारच्या घटना होत असतील त्या संदर्भात त्या त्या ठिकाणी स्थानिक आपले पत्रकार जे त्यांनी त्या ठिकाणी आवाज उठव त्या संदर्भात संघटना कसं लागते संघटना कशाची आवश्यकता संघटना यासाठी आहे ज्या ज्या ठिकाणी अन्याय होती अन्यायाला वाचा फोडण्यासाठी संघटनेची आवश्यकता ही संवाद यात्रा आणि या संवाद यात्रेच्या समोर आलेल्या मागण्या या कुठल्याही एका व्यक्तीच्या एका संघटनेच्या अजिबात नाही या माध्यम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या प्रत्येकाच्या त्या मागण्या माध्यम क्षेत्रामध्ये अनेक संघटना असणं हे जिवंतपणाचं लक्षण आहे आजपर्यंत वेगवेगळ्या संघटना सुद्धा आपल्या स्तरावर सगळ्या संघटना ज्या मागण्याकरता त्या सगळ्या न्यायिक मागण्या पण या मागण्यांना एक रूप एक चळवळीच्या माध्यमातून त्या प्रभावीपणे सरकार समोर जाव्या यासाठी संवाद जा। आहे आणि म्हणून कोण मानतय कोणती संघटना मानते याला याला यामध्ये सांगतो या पाहिजेत यासाठी या कुठल्याही गोष्टीचा विचार न करता सगळ्या पत्रकारांनी उद्याच्या समारोपाच्या कार्यक्रमामध्ये का सहभागी होणार पत्रकारांमध्ये जसं वर्तमानपत्रामध्ये आपण वेगवेगळ्या वर्तमानपत्रात काम करतो तर सगळे एकत्रच असतो बरोबर त्यामुळं या ठिकाणी असा कुठलाही मनामध्ये किंतू परंतु न घेत या न्याय मागण्यांसाठी राहिलेल्या लढ्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं आणि त्या न्याय मागण्या सरकारी सुटल्या तर त्याचा लाभ प्रत्येकालाच होणार आहे त्या ठिकाणी काही संघटना म्हणून लाभ कोणाला होणार आहे अशा भाग नाहीये आणि त्यामुळे सर्व पत्रकारांनी कोण मांडते भुसन हे निमित्त आहे राज्य पत्रकार संघ हे निमित्त आहे आपली भूमिका आपले प्रश्न आपल्या मागण्या पुढे तरी पुढे येऊन फक्त इतकाच त्यातला अर्थ आहे ही भावना लक्षात घेऊन आमची भूमिका स्पष्ट आहे आमची भावना स्वच्छ आहे त्यामुळं या दृष्टिकोनातून सर्व पत्रकारांनी उद्याच्या सभागृहाच्या कार्यक्रमात सहभागी व्हावं एवढंच आणि जास्त परिवय वगैरे या रायगड या सगळ्यापर्यंत मुंबईच्या आसपासच्या लोकांना यायला जवळ आहे आणि त्यानिमित्तानं सर्वांनी त्या ठिकाणी येऊन आपल्या भीतीचं आपल्या शक्तीचं त्या ठिकाणी प्रदर्शन करावं अशा प्रकारची विनंती आणि आव्हान नम्रपूर्वक मी सर्वांना सोशल मीडिया ते जे पत्रकार काम करत आहेत त्यांच्या संदर्भात शासनाने आणखी अधिकृत धोरण घ्यायला केलेलं आहे आपली केंद्र सरकारकडं मागणी आहे राज्य सरकारकडं मागणी आहे की आता सोशल मीडिया लोकांची गरज झालेली आहे बरोबर आहे पण या मीडियाला एका सूत्रार होते एका वैधानिक प्रक्रियेमध्ये आणणं आवश्यक हो आहे त्यामुळं त्यासाठी सरकारने या संदर्भात तात्काळ निर्णय हो घेणं आवश्यक आहे केंद्र सरकारने मध्यंतरी यासाठी एक अभ्यासक्रम केलेला आहे मात्र मध्यंतरी या सगळ्यामध्ये तो विषय पाठिंबा पडला पण माझी मागणी अशी आहे म्हणजे माझी म्हणजे आता जे या संवादातल्या संदर्भात पुढे आली महाराष्ट्र सरकार महाराष्ट्र हे राज्य असं आहे की देशाला वेगवेगळ्या विषयांमध्ये दिशा दिली आहे त्यामुळे महाराष्ट्र सरकारने या संदर्भामध्ये युट्यूब हे जे युट्यूब पत्रकार आहे सरकारने अठराच्या धोरणामध्ये सोशल मीडिया मीडियाला मीडिया म्हणून घरी धरलंय मात्र यामध्ये काम करणाऱ्यांना अधिकृत करण्यासंदर्भातलं कुठलं धोरण अद्याप घेतलेलं नाही त्यासाठी धोरणात्मक निर्णय सरकारने घेतला पाहिजे आणि यासाठी माझी जी प्रमुख मागणी आहे की यामध्ये स्टेट प्रेस कौन्सिल निर्माण करा आणि त्या अंतर्गत प्रिंट मीडिया असेल इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल कि किंवा सोशल मीडिया युट्युबर्स असतील या सगळ्यांना या अंतर्गत अधिकृत करा हे एकच माध्यम नंतर इलेक्ट्रॉनिक मीडिया माध्यमात आता सोशल मीडिया माध्यम आता तर इन्स्टाग्राम वेगवेगळे ट्विटर जवळपास दहा ते बारा त्यातले माध्यम आहेत यामुळं याला अधिकृतपणे दर्जा मिळणं हो आवश्यक आहे त्याचं कारण असताना ज्याच्या हातामध्ये मोबाईल तो पत्रकार ही जी काही आता अलीकडं जे चाललेलं आहे आणि विशेषतः काही वेळेला अत्यंत बेजबाबदारपणे चुकीच्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचतात आणि त्यातनं समाजामध्ये असुस्तता निर्माण होते समाजामध्ये वेगवेगळ्या घटना घडतात आणि प्रशासन शासकीय व्यवस्थेवर येतो याला कुठेतरी नियम आणणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे म्हणून त्याला अधिकृत करण्यासाठी त्याची विश्वासार्हता अधिक वाढवण्यासाठी त्याला एका संविधानिक प्रक्रियेमध्ये आणणं या माध्यमाला आवश्यक आहे यासाठी सगळ्यांनी मिळून प्रत्येकाने ते प्रत्येकाने या संदर्भात या संदर्भात जोपर्यंत आपण बोलणार नाही पड़। शासनाला या संदर्भात जोपर्यंत आपण सांगणार नाही तो पण शासनी व्यवस्था या संदर्भामध्ये भूमिका कशी घेणार यामध्ये शाखेचा का दोष आहे आपण सगळ्यांनी मिळून शासन या गोष्टीला सांगितलं पाहिजे की या संदर्भामध्ये तात्काळ भूमिका घेणे ता आवश्यक संवाद यात्रा प्रक्रिया आणि संविधानिक प्रक्रिया त्यामुळं आपले त्या प्रश्न पत्रकारांचे प्रश्न सरकारसमोर मांडण्यासाठी आणि राज्यभरातल्या पत्रकारांना ऐकून देण्यासाठीचा हा संवाद या संवादातून सरकार या व्यवस्थेसमोर पत्रकार सुद्धा एक घटक आहे आणि त्या घटकाची सुद्धा प्रश्न आहे याची जाणीव सरकारला होईल आणि त्यानुसार मग सरकार त्यामध्ये त्या धोरणात्मक निर्णय घेईल यासाठी सगळ्या पत्रकारांनी काय करणं अपेक्षित आहे असं तुम्ही म्हणताय त्यामध्ये प्रत्येक पत्रकारांनी जे आपण प्रश्न मांडतो आहोत ते आपले प्रश्न आहेत ते समजून घ्यावं आणि या प्रश्नांमध्ये आणखी काय समस्या किंवा काय विषय आहेत हे सांगणे आणि त्याचबरोबर हे सुटले पाहिजेत यासाठी सरकारचे मंत्री असतील आमदार असतील किंवा विरोधी पक्ष सुद्धा या सगळ्यांना आपल्या प्रश्नांसाठी आपण प्रश्न विचारावा एक प्रश्न जर आपण त्यांना विचारला की सरकार किंवा लोकप्रतिनिधी यांना की पत्रकारांच्या असे असे प्रश्न आहेत पत्रकारांच्या अशा अशा समस्या आहेत या समस्यावर आपली भूमिका काय आहे या समस्येवर सरकार काय निर्णय घेणार शेवटी पत्रकार असो व्यावसायिक असो अधिकारी असो किंवा कुणी असो या सगळ्यांना आपले विषय किंवा आपल्या प्रश्नांसाठी मागण्यांसाठी सरकारकडच जावं लागतं आणि म्हणून संविधानिक पद्धतीनं आपण आपल्या मागण्यांसाठी ज्या ठिकाणी लोकप्रतिनिधी भेटतील किंवा ज्या ठिकाणी सरकारचे प्रतिनिधी भेटतील त्यांना फक्त एक प्रश्न विचारावा ज्यामुळं या व्यवस्थेच्या सर सरकारी व्यवस्थेच्या राज्य सरकारच्या जी व्यवस्था आहे या व्यवस्थेच्या व्यवस्थेला लक्षात येईल की सर, या घटकाचे सुद्धा प्रश्न आहे आणि ते सोडवावे लागतील त्यानंतर सरकार ही या घटकाकडं आणि या मागण्यांकडं पाहिजे